फोटोशूटचं निमित्त एकमेकांचे विरोधक एकत्र बसलेले पाहायला मिळाले. फोटोमध्ये दानवे अजित पवारांच्या बाजूला बसलेले पाहायला मिळाले. विधान परिषदेच्या आमदारांचं फोटोशूट होतं आणि यावेळी राजकीय विरोधक एकत्र बसलेले पाहायला मिळाले. बातमी खाते वाटपासंदर्भात मंत्री रुसले, खातेवाटप रखडले. हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्री मात्र खात्याविनाच आहेत.
घटनात्मक दृष्ट्या फक्त आणि फक्त मुख्यमंत्री हेच फक्त मंत्री म्हणून कारभार चालवत आहेत. बाकीच्यांना अजून कुठल्याही प्रकारचं खातेवाटप झालेलं नाही. म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचं खातेवाटप न करता हे सरकार चाललंय. आणि म्हणून या सरकारनं संपूर्ण देशामध्ये एक नवीन विक्रम प्रस्थापित केलेला आहे की 42 मंत्र्यांपैकी 41 मंत्री हे बिन खात्याचे मंत्री म्हणून आणि अधिवेशन काळामध्ये सुद्धा बिन खात्याचे मंत्री राहण्याचा विक्रम मला वाटतं विद्यमान सरकारच्या नावावर नोंदला जाईल.
एवढं बहुमताचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारच 22 दिवसानंतर झाला. आता पोर्टफोलिओला किती दिवस लागतात ते मला माहिती नाही. त्यामुळे हा गोंधळच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाललेला आहे आणि ती जनता बघते.
खाते वाटप नाही म्हणून अधिवेशनातलं कामकाज कुठं थांबलं आहे अशातला भाग नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी विधान परिषदेमध्ये प्रमुख नेते म्हणून उत्तर दिलेलं आहे. अजितदादांनी देखील प्रश्नाला उत्तर दिलेली आहेत. त्याच्यामुळे कुठं कामकाज थांबलं आहे किंवा त्याचा परिणाम कुठं विकास कामावर झाला आहे अशातला अजिबात भाग नाही. मंत्री नसताना देखील 1400 कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणींसाठी केलेली आहे. बाकीच्या योजना पूर्ण करण्यासाठी चालू ठेवण्यासाठी तरतूद केलेली आहे. रस्त्यांसाठी तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे खाते वाटप हा तीन पक्षांचा इंटरनल प्रश्न आहे आणि तो योग्य वेळी आताच लवकरात लवकर खातेवाटप होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.